मी राजकारणामध्ये अपवादानं आलो, अपघातानं आलो. एखादा अपघात होतो आपल्याला माहित नसतं, तसं मी राजकारणामध्ये अपवादानं अपघातानं आलो. पण कुणाचा तरी आधार लागतो, कुणाच्या तरी बोटाला धरून चालावं लागतं आणि ते बोट, तो आधार देवाभाऊच्या नावाने या सदाभाऊ खोतला मिळाला, म्हणूनच सदाभाऊ खोत मंत्री आणि आमदार होऊ शकला. आणि मला नेहमी वाटतं सत्यजित भाऊ, देवेंद्र फडणवीस हे नाव माझ्या दृष्टीनं सावलीसारखं आहे. त्यांचं नाव फडणवीसच्या जाग्यावर जर देशमुख पाटील असतं तर सदाभाऊ कदापि हे आमदार झाला नसता. ते आडनाव फडणवीस होतं म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकला.